पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर एक विधान केले होते. त्यावरून राष्ट्रवादीतील राजकारण तापले. त्यावरून आज खुलासा करत माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आल्याचे त्यांनी एक्सवर ट्विट केले आहे. तर ध चा मा करणाऱ्या नाटकीबाज लोकांना महत्त्व देत नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. बारामती येथील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते काल करण्यात आले. यावेळी त्यांनी बारामती मतदारसंघात केलेल्या विकास कामांची तुम्हाला जर मला पावती द्यायची असेल तर अजित पवार हेच लोकसभेचे उमेदवार आहेत असे समजून मी उभा केलेल्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे आणि लोकसभा निवडणुकीत निवडून द्यावे असे आवाहन केले होते. तसेच कुणी भावनिक होत तुम्हाला आवाहन करतील, ही शेवटची निवडणूक असल्याचं सांगतील, खरंच शेवटची निवडणूक कधी होणार माहिती नाही, पण सतत असं सांगितलं जातं, तुम्ही भावनिक होऊ नका ही विनंती आहे, असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना लक्ष्य केलं होतं. त्यावरून राष्ट्रवादीतील राजकारण तापले होते. दरम्यान आज अजित पवार यांनी केलेल्या विधानाबद्दल खुलासा करत एक्सवर ट्विट केले आहे. त्यात ते म्हणाले, काल माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढला गेला आहे. माझं पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असल्यापासून एवढंच म्हणणं होतं की ज्येष्ठ नेत्यांनी शारीरिक दगदगीचा विचार करावा आणि प्रकृतीची काळजी घ्यावी. हे मत मी पूर्वी देखील मांडलेलं आहे. मात्र काही लोक स्वतःच्या राजकारणासाठी ज्येष्ठ नेत्यांचा वापर करू पाहतात. त्यांना या गोष्टी कळणार नाहीत. माझ्या त्यांच्याबद्दलच्या भावना मी वेळोवेळी मांडलेल्या आहेत, पण काही लोकांना धचा मा करायची सवयच असते. अशा नाटकीबाज लोकांना मी महत्त्व देत नाही. मात्र सर्वसामान्य लोकांना माझ्या भावना कळाव्यात म्हणून मी हे म्हणणं मांडत आहे, असे अजित पवार म्हणाले. अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याने राष्ट्रवादीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली होती. आपल्या काकांच्या मृत्यूची वाट पाहणं हे काय राजकारण आहे का? तुमच्याबरोबर काम केल्याची लाज वाटते, असे ते म्हणाले होते.